नमस्कार, आपण पाहत आहात ABN express news. Ram जन्मला ग सखे, राम जन्मला ग सखे. रामाच्या गजरात रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज रामनवमीच्या निमित्ताने करमाळा तालुक्यातील विविध ठिकाणी रामनवमी उत्साहात साजरी केली जाते. त्याचपैकी एक हिसरे गावात रामनवमीच्या निमित्ताने दरवर्षी रामनवमीची पार्श्वभूमी लक्षात घेऊन अखंड हरिनाम सप्ताहाचे नियोजन केले जाते. यामध्ये रोज काकडा आरती, हरिपाठ, कीर्तन व हरिजागर केले जातात. नामवंत कीर्तनकार या ठिकाणी येत असतात. रामनवमी हा सण हिंदू धर्मातील एक मोठा पवित्र सण मानला जातो. या सणानिमित्त विविध ठिकाणी कार्यक्रम राबवले जातात. त्यानंतर महाप्रसादाचे नियोजन केले जाते.